हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या तिरंगा यात्रेमध्ये आज सावंतवाडीकरांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. जिल्हा संयोजक संदीप गावडे आणि भाजप सावंतवाडी तसेच आंबोली मंडल यांनी या यात्रेचे आयोजन केले होते. सर्वसमावेशक तसेच राष्ट्रप्रेमाचे प्रतीक म्हणून या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये सावंतवाडी तालुक्यातील विद्यार्थी, एन सी सीचे कॅडेट्स, महिला, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी तसेच तालुक्यातील असंख्य नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. सावंतवाडीकरांच्या मनात असलेल्या राष्ट्रप्रेमाची प्रचिती यावेळी दिसून आली. जिल्ह्यातील आकर्षक व भव्य अशी तिरंगा यात्रा निघाली होती. या तिरंगा यात्रेला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हा समन्वयक संदीप गावडे, मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, मनोज नाईक, दिलीप भालेकर, रवींद्र मडगावकर, पंकज पेडणेकर यासह मान्यवर उपस्थित होते. Nana Dhond, Konkan live breaking, Sawantwadi.
सर्वांना धन्यवाद देतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आपण आज जी रॅली या ठिकाणी संपन्न केली ती रॅली म्हणजे केवळ एक मिरवणूक नव्हती, तर आपल्या भारताच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या तिरंग्याखाली आपण सगळेजण एकत्र आलेलो होतो. आणि हा तिरंगा जसं पुखराजजी म्हणाले तसं कुठल्याही एका कापडाचा तुकडा आहे इतक्यापुरता मर्यादित नाही, तर या तिरंग्याने भारतीयांचं बलिदान बघितलेलं आहे, भारतीयांचं राष्ट्रप्रेम बघितलेलं आहे, भारतातली एकता बघितलेली आहे, बंधुभाव बघितलेला आहे आणि ह्या सगळ्याचा जिवंत साक्षीदार असलेला हा तिरंगा. आणि आपण सगळेजण एक विचाराने एक दिलाने या सगळ्या या यात्रेमध्ये तिरंगा रॅलीमध्ये आपण सगळेजण समाविष्ट झालो. आपल्या सगळ्यांना माहित असेल की तिरंग्यामध्ये आपल्याला खूप मोठी तिरंग्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते. तिरंग्यामध्ये तीन रंग आहेत. जो वरचा केशरी रंग आहे तो शौर्याचं, धैर्याचं, त्यागाचं आणि समर्पणाचं प्रतीक आहे, जो आपल्याला कायमच प्रेरणा देतो. त्यानंतर पांढरा रंग आहे तो शांतीचं प्रतीक आहे, सत्याचं प्रतीक आहे आणि नेहमी आपण प्रामाणिकतेकडे गेलं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे याची शिकवण देणारा हा पांढरा रंग आहे. आणि त्यानंतरचा रंग आहे तो हिरवा, ज्यामधून आपल्याला समृद्धी, प्रगती या सगळ्याचं ज्ञान होतं आणि निसर्गाशी आपण जोडले जातो. आणि या सगळ्या रंगांना एकत्र बांधून ठेवणारा अशोक चक्र जे आहे ते आपल्याला गतिमानता, प्रगतिशीलता या सगळ्याची शिकवण देऊन जाते. नेहमी पुढे चला अशा आशयाचं आपल्याला त्या यातून मार्गक्रमण आपलं होत जातं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या संपूर्ण देशाचं ऐक्य, या देशातला बंधुभाव, या देशातली एकता सगळं टिकून आहे ते फक्त त्याचं सगळ्याचं निमित्त आहे जो आपण आदरस्थानी मानतो तो तिरंगा. आणि म्हणूनच या तिरंग्याचा सन्मान करण्यासाठी आपण आता आपण दोन दिवसांनी, म्हणजे आपण खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आहोत. दोन दिवसांनी आपण एकोणऐंशीवा आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारच्या तिरंगा रॅली आपले राष्ट्रप्रेमी नागरिक, विद्यार्थी सगळे सहभागी होऊन काढत आहेत. आज सावंतवाडीत अशा प्रकारची रॅली ही संपन्न झाली, त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांना एक सांगावंसं वाटतं मला की आपण या सगळ्या तिरंग्याचा इतका सन्मान करताना आपण नेहमीच आपल्या विचाराने, आपल्या कृतीने या तिरंग्याचा सन्मान होईल अशा पद्धतीचं आपलं वर्तन भविष्यामध्ये राहिलं पाहिजे. ज्यांच्या हाती देशाचं भविष्य आहे अशी पुढची पिढी आपण सर्वजण आहोत, ज्याला अमृत पिढी असं आपले पंतप्रधान म्हणतात. त्यामुळे आपल्या सर्वांवर एक मोठी जबाबदारी आहे आणि म्हणूनच या वयातही आपल्याकडे आपल्या मनामध्ये राष्ट्र भावनेची ज्योत अगदी पेटायला पाहिजे, प्रखरतेने पेटायला.
राष्ट्रवादी सहयोगियों का मैं मनपूर्वक अभिनंदन करता हूं. भारत माता की। तिरंगा ये दो और तीन के आयतान में सिर्फ कपड़े का टुकड़ा नहीं है, ये भारत की आत्मा है. किसी सार्वभौम राष्ट्र की आत्मा उसका राष्ट्र ध्वज हुआ करती है. आजादी के मुहाने पर खड़े देश को बाईस जुलाई उन्नीस सौ सैंतालीस में पिंगले वेंकैया वेंकैया जी ने संविधान सभा को राष्ट्र ध्वज अर्पण किया और पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस आधी रात को जब दुनिया सो रही थी, पंडित नेहरू जी ने अपना राष्ट्र ध्वज फहराते हुए कहा था, ये ट्रीटी से डेस्टिनी है, नियति का संदेश है कि भारत आगे बढ़ेगा या रुक जाएगा. और आज हमें खुशी है कि भारत आगे बढ़ रहा है, लेकिन उसी नियति को आजादी के चंद दिनों के बाद में नापाक की हरकतों ने चुनौती देने की कोशिश की, लेकिन हमारी जांबाज सेना हर कश्मीर के महाराजा के आह्वान पर जब कश्मीर में पहुंच रही थी, लेकिन वहां के हवाई अड्डे खराब थे. राष्ट्रीय स्वयंसेवक के राष्ट्रवादियों की संघ सेवकों की टुकड़ी ने रातों रात कश्मीर के श्रीनगर के हवाई अड्डे को ठीक किया और भारतीय सेना ने मुंह तोड़ जवाब देते हुए उन आतंकवादियों को, उन पाकिस्तानी सैनिकों को मार भगाया. लेकिन दुर्भाग्य से पंडित नेहरू उस समय यूनो में चले गए, आधा कश्मीर रह गया. उन्नीस सौ पैंसठ में भारतीय सेना ने लाहौर पर तिरंगा फहरा दिया था, लेकिन दुर्भाग्य से संधि हो गई और वो हमारा सपना अधूरा हो गया. एक बार फिर उन्नीस सौ इकहत्तर में हमारे तिरंगे को चुनौती दे गई और तिरंगे की ताकत को अगर देखना है तो जनरल नियाजी से पूछो, जिसने नब्बे हजार सैनिकों के साथ में हमारे सामने आत्मसमर्पण किया था. एक बार पुनः एक बार पुनः कारगिल में इस तिरंगे को चुनौती दी थी। हमारे चार सौ जवानों के बलिदान पर आज भी कारगिल में हमारा तिरंगा झंडा लहरा रहा है, फड़फड़ा रहा है। यह है भारत के सैन्य की असीम शक्ति और आज तो भारत का नेतृत्व दुनिया को आंखें दिखा रहा है। एक बार पुनः भारत के तिरंगे को चुनौती चुनौती देने का, उसको आह्वान करने का दुस्साहस किसी अमेरिका में बैठे घमंडी शासक ने किया है, लेकिन भारत की एक सौ चालीस करोड़ जनता के सहयोग से देश का नेतृत्व उस चुनौती को पार पाने के लिए कटिबद्ध है। सिर्फ सिर्फ चौबीस घंटों में पाकिस्तान की सेना के तमाम अड्डे, उसका न्यूक्लियर पॉइंट बुलंद बर्खास्त करने वाले, बर्बाद करने वाले भारत की सेना का मैं अभिनंदन करता हूं। और मेरे मित्रों, तिरंगे की अगर, अगर असली ताकत को पूछना है तो आपके उन मित्रों को पूछिए जो यूक्रेन में पढ़ते थे, जहां पर युद्ध के बीच में भारत के इस तिरंगे की आन बान और शान के लिए युद्ध विराम हो जाता है। बीस हजार भारतीय छात्रों को सुरक्षित रूप से पहुंचने दिया जाता है। और अगर इसकी ताकत देखनी है तो पिछले दिनों इजराइल के युद्ध में देखिए, जहां पर भारत के तिरंगे के लिए, तिरंगे के आन बान और शान के लिए युद्ध रुक जाता है और भारतीयों को सेफ पैसेज मिलता है। और और तो और पड़ोसी देशों के, उन नापाक देशों के लोग भी ये तिरंगा हाथ में लेकर अपनी जान बचाने के लिए वहां से भागे थे। मेरे मित्रों, आज एक बार पुनः इस तिरंगे को चुनौती मिली है, हमें उस चुनौती का मुकाबला करना है। एक आत्म एक आत्मनिर्भर स्वाभिमानी भारत के लिए हमें सब सबको मिलजुल कर रहना है। कटोंगे तो बटेंगे, इतिहास साक्षी है। जब जब हम बटे हैं तब तक हम कटे हैं। आज हमें हमें स्वदेशी पर जोर देना होगा, आत्मनिर्भर भारत में बनी वस्तुओं को ही उपयोग करना होगा। ये जो दुनिया के जो विदेशी हम पे ताकत दिखा रहे हैं, उनको मुंहजोर दबाने के लिए एक सक्षम, एक सशक्त बुलंद भारत के लिए हमें अपने मेक इन इंडिया पर जोर देना होगा। उसी वस्तुओं को खरीदना होगा जिससे हमारी भारत की अर्थव्यवस्था मजबूत हो, जिससे हमारा भारत मजबूत हो, एक सशक्त भारत का निर्माण हो, एक वैभवशाली भारत का निर्माण हो। इसी भावनाओं के साथ में मैं अपने शब्दों को विराम देता हूँ। भारत माता की।
देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजाने होते. आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे. भलेही आपण शरीराने वेगळे असू, पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे. आणि ह्या राष्ट्रध्वजाचा प्रवास या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हौतात्म्य, या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्री यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरवगाथा ही समजावी, तो पूर्ण झाला आहे. याबद्दल कुठलीही साशंकता नाही. कुठच्याही देशाचं त्याचं सार्वभौमत्व, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो. आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या या राष्ट्रध्वजातून प्रतीक होतं. या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया. भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ, त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या प्रजा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच तिरंगा सदैव चिरायू राहो असा समस्त सावंतवाडीकरांच्या मार्फत संदेश संदेश देतो आणि माझं मनोगत संपवतो. खूप खूप धन्यवाद.